महेश मंदरेकर मंचावर उपस्थित आहेत नमस्कार व्यासपीठावरील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी सांस्कृतिक मंत्री आणि आमचे मित्र आशिषजी शेलार मंगलप्रताप लोढाजी आणि बाकी मान्यवर ही बाऊली माडी खूप वर्षापूर्वी मला मिळाली होती आणि त्यानंतर मिळतच गेले होते खूप हा जो राज्य पुरस्कार आहे ही बाऊली खूप प्रिय आहे मला आणि खूप आहेत माडे बावला आणण्याचा सा मला सार्थ अभिमान आहे पण आज या बाऊलीचं महत्त्व फार मोठं आहे एका गोष्टीचा आनंद आहे सध्या मराठी चित्रपटसृष्टी ही खूप योग्य हातात आहे आणि त्याचा प्रवासही उंचावत चालला आहे त्याचा आनंद आहे आणि तुम्ही एवढं करता तर आम्ही खात्री देतो की हे वर्ष आम्ही पण तुम्हाला अशी एक गिफ्ट देऊ की मराठी सिनेमा पुन्हा त्या दैद्यप्यमान पदावर असेल कारण सुरुवात मुला मुळात मराठी सिनेमाची एका मराठी माणसाने केली दादासाहेब फाळके आणि खऱ्या अर्थानं तो सिनेमा वाढवला किंवा त्याला मान दिला तो व्ही शांताराम यांनीच म्हणजे मला आठवतं आहे मी वडाळाला राहायचो आणि मिडल क्लास घरातनं आलेलो काय पुढे करायचं माहीत नाही शिक्षण झालेलं म्हणजे जवळजवळ मी ट्रान्सपोर्टचा व्यवसायाकडून एक टेम्पो विकत घ्यायचा विचार केला मला अजून आठवतं तिथपासून इथपर्यंत वाईट प्रवास नाही चांगलाच झालेला आहे पण त्यावेळेला मी शिवाजी पार्कला महात्मा गांधी तलाव आहे तो आम्हाला परवडायचा कारण तो महानगरपालिकेचा होता आणि वडाळ्यावरून आम्ही वडापाव खायचं म्हणून बसचे पैसे वाचवायला चालत जायचो आणि प्लाझावरना कित्येक वेळा गेले असताना त्या प्लाझाच्या समोर एक ट्रॅंकल आहे आणि तिकडे कित्येकदा मी व्हाईट कपडे घातलेले फर कॅब घातलेले शांताराम बापून असं त्या थिएटरकडे बघताना पाहिलेलं म्हणजे तिथपासून आजपर्यंत आय थिंक वी हॅव डन गुड समथिंग आयुष्यात काहीतरी के चांगलं केलं म्हणून हा मला मान मिळतो आहे आणि खऱ्या अर्थानं सिनेमा म्हणजे आज इथे खूप चांगले चांगले दिग्दर्शक आहेत तरुण तरुण दिग्दर्शक आहेत आणि मराठी सिनेमा आज नॅशनल अवॉर्डला पण ज्यावेळेला तीन सिनेमे आमचे येतात त्यावेळेला तो खूप आनंदाचा क्षण आहे आणि त्यांना मला एकच सांगावं असं वाटतं की अफाट दिग्दर्शक अफाट म्हणजे तुम्ही त्यांची फिल्मोग्राफी बघितलीत तर त्या काळात माणूस शेजारी डॉक्टर कोटणीस की अमर कहानी म्हणजे फिनॉमिनल तसे पिक्चर आजही निघत नाही आहेत आणि त्यावेळेला एक प्रोग्रेसिव्ह सिनेमा करणारे एक थोर फिल्ममेकर आणि त्यांच्या नावाने हा पुरस्कार मला मिळणं म्हणजे जसं मुक्ता म्हणाली एक वेगळी जबाबदारी आहे म्हणजे आधी मला वाटायचं की आ, आता रिटायर व्हायचं त्यावेळेला दे जीवनगौरव हो देतात पण नाही जसं अनुपमजी म्हणाले की तीस वर्ष मी तीस वर्ष म्हणणार नाही पण दहा वर्षे तरी मला अजून यायचं आहे आणि चांगले चांगले सिनेमे घेऊ आणि जबाबदारी याच्यासाठी मोठी आहे कारण आत्ता जे नवीन दमाचे जे काही दिग्दर्शक येत आहेत म्हणजे हल्ली मी काही सिनेमे पाहिले ते म्हणजे कॉम्पिटिशनला उतरणं गरजेचं आहे आणि मराठी सिनेमा आ, कंटेंट वाईज तरी आपण खूप पुढे आहोत मल्याळम सिनेमा आणि मराठी सिनेमा आता बिझनेस वाईज पण तुमच्या आशीर्वादानं ते शक्य होईल असं वाटतं आणि पुन्हा म्हणजे सगळ्या रसिक प्रेक्षकांना खूप खूप धन्यवाद मेधा इथे आलेली आहे आणि आज मी जिथे त्याच्यात खूप सपोर्ट तिचा आहे खूप लोकांचे आभार मानायचे पण सगळ्यांना नाही ते मानता येणार पण पुन्हा एकदा धन्यवाद महाराष्ट्र राज्याचे आणि जय महाराष्ट्र धन्यवाद